श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण 90% लोकांबद्दल बोलत आहोत ज्यांना हे माहीत नाही की खरं तर प्रत्येकजण यशस्वी आहे. ते का आहे? प्रत्येकजण मनापासून मेहनत करतो, परंतु कधीकधी आयुष्यभर कठोर परिश्रम करूनही गरिबी, कचरा आणि दुःख सहन करूनही एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात ना धन, ना पैसा, ना माता लक्ष्मी, व्यक्तीला राग येतो. कारण असेही हातांच्या अज्ञानामुळे चुका होत असतात आणि नशिबातील चुकांमुळे नशिबात दोष निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार या 7 गोष्टी केल्याने घरात खूप नकारात्मक प्रभाव पडतो. ऊर्जा निर्माण झाली की वास्तुदोष निर्माण होतात आणि अशा व्यक्तीच्या घरात 18 जग गरिबी आणि गरिबीचे निवासस्थान बनते. परंतु फक्त तुम्हीच तुमच्या स्वतःच्या मुलांना दोष देत राहता आणि कसे ते जाणून घ्या. आपल्या घरात गरिबी निर्माण होण्याची 7 कारणे कोणती? पहिले महत्त्वाचे कारण म्हणजे आपले अन्न बनावट असल्याचे ज्ञात आहे आणि त्याचे कारण म्हणजे लसूण आणि बटाट्याचे आवरण, ज्याला आपण मराठीत सोललेले म्हणतो, त्यांच्या पापुद्रेला गरिबी म्हणतात. त्या वस्तू म्हणजे लसूण आणि कांड किंवा वस्तूंमधील संबंध म्हणजेच केतुग्रहाशी, आणि घरात त्यांची साले जाळले खूप चुकीचे आहे. त्यामुळे केतू दोष निर्माण होतो, ज्यामुळे घरात अनेक समस्या निर्माण होतात. घरात पैसा टिकत नाही आणि तुम्ही केलेली महत्त्वाची चूक म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. आधी सांगितले आहे की मी फक्त झाडू कधी खरेदी करावा आणि नवीन कधी घ्यावा हे देखील खूप महत्त्वाचे आहे की मी माझ्या घरात कितीही कष्ट केले तरी जर मला पैसा मिळाले नाही तर मी गुरुवारी झाडू खरेदी करणे चुकवणार नाही. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. झाडू खरेदी करण्यापूर्वी तिसरी गोष्ट जी विचारात घेतली पाहिजे ती म्हणजे रात्री म्हणजे सूर्यास्तानंतर जर कोणी काही मागितले तर तुम्ही ती गोष्ट सोडण्यास नकार दिला पाहिजे. याचा अर्थ असा की रात्रीच्या वेळी जर कोणी तुमच्याकडे काही मागितले तर तुम्ही त्या व्यक्तीला नक्कीच नकार द्यावा. समजले म्हणून मोठ्या प्रमाणात दोष निर्माण होतात. चौथी आणि अतिशय गंभीर गोष्ट म्हणजे स्मशानभूमीत हसणे. प्रत्येक ठिकाणाची स्वतःची ऊर्जा असते. जमिनीत खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असते आणि ती सतत वाहते. अशा वेळी जर तुम्ही स्मशानभूमीला स्पर्श केला आणि तुमच्याकडून अक्षम्य चूक झाली तर तुमच्या नशिबाचे आणि नशिबाचे विपरीत परिणाम होतील. पुढची गोष्ट म्हणजे जर तुमचे आईवडील तुमच्यापेक्षा मोठे असतील, तुमचे कोणी नातेवाईक असतील तर असे वागा की लोकांनी असे वागले असेल आणि त्यांचे मन दुखावले असेल.
फक्त तुमचे नातेवाईकच नाही तर दुसऱ्या कोणाचेही मन दुखवू नका. जर त्यांना तुमच्यामुळे दुखावले गेले तर ते लगेच दुखावले जातील. मी इतक्या दुःखद पद्धतीने माफी मागितली की माझ्या मनाने तुला शाप द्यायचा भाग पाडले. आपण त्यांच्याकडून एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा देतो, ज्याला आपण मूर्ख म्हणतो आणि मूर्खांना इतर लोकांकडून प्रशंसा मिळण्याची असते. तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला शाप देत असतील तरच त्याचा तुमच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात थेट परिणाम होतो, हे ठीक आहे. म्हणून मी माझ्या नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी तुमच्यासारखे वागणार नाही. मी तुमच्याशी बोलणार नाही. मी सर्वांवर प्रेम करेन. सर्वजण तुमच्या प्रगतीत मदत करतील आणि तुमचे भाग्य उज्ज्वल होईल. जर तुम्ही घरात काही प्रयत्न केले तर नक्कीच असे होईल की जर तुम्हाला घराच्या पुरुषकर्त्यासारखे बोटीवर जायचे नसेल तर ती तुम्हाला 40 दिवसांपेक्षा जास्त काळ ठेवील. घरात काम करणाऱ्या माणसाला 40 दिवसांपेक्षा जास्त काळ केस पूर्ण करावी लागते. अनेकांना घरात खराब झालेल्या किंवा तुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते, जसे की त्यांच्या घरात गरिबी असते. जरी कचरा खूप खराब झाला असेल, तुमच्या घरात अनेक वस्तू पडून असतील, अशा खराब झालेल्या वस्तू असतील किंवा तुमच्या माळी तुमच्या वस्तू ठेवतो, त्या वर्षानुवर्षे घाणेरड्या राहतात किंवा त्या वस्तू घरात खूप नकारात्मकता निर्माण करतात किंवा वस्तू शक्य तितक्या लवकर त्या काढून टाकण्यास सुरुवात करा. 60 दिवसांपर्यंत खूप कचरा असतो आणि त्या ठिकाणी खूप कचरा असतो. अगदी 2-3 दिवसांपर्यंत कचरा तसाच स्वच्छ ठेवला जातो. कचरा मुख्य प्रवेशद्वारा इतका चांगला असतो, ज्यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते. तसेच मुख्य दरवाजापासून थोडा अंतरावर कोणताही कचरा गाडलेला नाही. घरात काही तुटलेलं सामान आहे का? तुम्ही कचरा बाहेर फेकता का? ते 60 दिवस ठेवा. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेले साहित्य वापरणे. जर एखादी गोष्ट वाईट किंवा वाईट असेल तर तुम्ही ती गोष्ट वापरत असाल आणि त्या गोष्टीचे नकारात्मक परिणाम तुम्हाला दिसत असतील किंवा ती तुमच्या शरीरावर घडते किंवा तुम्हाला त्याचे कारण जाणवत नसेल किंवा त्या गोष्टी सूक्ष्म पातळीवर घडतात आणि तुम्हाला ती गोष्ट समजत नसल्यामुळे तुम्ही तुमच्या व्यसनाधीन व्यक्तीला दोष देत राहता आणि म्हणूनच आजचा वाईट साहित्य वापरणे थांबवा. उदाहरणार्थ, तुमचा मोबाईल तुटला आहे किंवा त्याची स्क्रीन क्रॅक झाली आहे किंवा मोबाईल तुम्हाला सतत नुकसान देत आहे. तुम्ही हे अनुभवले आहे. कोणत्याही वाईट गोष्टींचा प्रयत्न केलात की कोणत्याही गोष्टीतून मिळवण्याचा प्रयत्न केलात, वेळेत फायदा ते फक्त काही सेंट असू शकते, ते 100% असू शकते. कपडे घालताना डावा हात किंवा डावा पाय वापरा. तुम्ही कोणतेही कपडे घातलेले असलात तरी तेच कपडे घाला.
उजवा हात किंवा उजवा पाय वापरताना डावा हात प्रथम वापरावा. मी कपडे आधी डाव्या हाताने घालावेत आणि चप्पल फेकतानाही. एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की डावा असो किंवा उजवा, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत. फक्त आपल्या धर्मशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार उजवा हात नेहमी चांगला असतो. उजव्या हाताने विशेष महत्त्व आहे आणि तुटलेल्या बांगड्यांचा विचार करणे देखील खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे तुमच्या घरात गरिबी येते. जर बांगडी तुटली असेल, तिचे दात गेले असतील तर बांगडी अचानक बदलेल. 5-10 रुपयांची वस्तू म्हणजेच 5-10 रुपयांची वस्तू, तुला 5-10 रुपयांच्या वस्तूचा लोभ आहे ही गोष्ट लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण ती तुमच्या आयुष्यात नकारात्मकता निर्माण करते आणि तुम्ही ते जे काही करता ते लक्ष्मी प्राप्ती करते. तुम्ही काही उपाय करू शकता, यामुळे घरात सुख समृद्धी येईल. शिवाय तुमचे मानसिक त्रासही दूर होतील. तुमच्या सर्वांना नेहमीच हा प्रश्न पडतो की तुमच्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहावी म्हणून तुम्ही काय करावे. तुम्ही खूप काम करता आणि म्हणूनच घरात पैसे येत नाहीत. जर घरात पैसा जास्त असेल तर तुमच्या घरात पैसा स्थिर नाही, लक्ष्मीचे घर स्थिर राहत नाही, अन्यथा तिच्या जाण्याचा मार्ग निश्चित आहे. आज आपण तुमच्या घरात आलेली लक्ष्मी स्थिर राहावी किंवा लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी काही माहिती आणि मार्ग जाणून घेऊ. तर असे महत्त्वाचे उपाय कोणते आहेत आणि असे काही नियम कोणते आहेत यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मी नेहमी स्थिर राहील. शुक्रवार हा महालक्ष्मीला किंवा या दिवशी घेतलेल्या काही उपायांना समर्पित आहे. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा त्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करून पाहावेत, अन्यथा लहान उपाय अनेक समस्या सोडवण्यास मदत करू शकतात. खरं तर शुक्रवारी हे उपाय तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी योग्य ठरू शकतात. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊया. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. लक्ष्मी एकाक्षी नारळ म्हणजेच शुक्रवारी तुम्हाला धनाची देवी आवडते. एकाक्षी नारळ अर्पण केल्याने लक्ष्मीला खूप प्रसन्न होते आणि हा उपाय केल्याने तुम्हाला तिला इच्छित परिणाम मिळतात. म्हणून शुक्रवारी लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करावा. तुम्ही दोन्ही शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करून हे निश्चितपणे करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे, कारण ते एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. त्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी येते, जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. शिवाय किंवा स्तोत्र त्रासांपासून मुक्त होण्यास आणि संपत्ती मिळवण्यास मदत करते.
तुम्ही दररोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता आणि लक्ष्मीचे अपार आशीर्वाद मिळवू शकता. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करा आणि यावेळी तुम्ही लक्ष्मी प्राप्त करू शकता. लवेत गुलाबाची सुगंधी अगरबत्ती, जलवी मखनयाची खीर अर्पण करावी आणि कनकधारा स्तोत्राचा पाठ करावा. शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुलाबी रंगाचा करावेताचा पूर्ण नैवेद्य दाखवा. श्रीयंत्राची पूजा करावेत हा उपाय आहे. जर तुम्ही घर झाडू लावला तर ते वर येईल. जर तुम्हाला झाडू योग्य दिशेने ठेवायचा नसेल तर झाडू योग्य दिशेने ठेवा. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून त्याची काळजी घेणे आवश्यक आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करा. जर तुम्हाला गुरुवारी झाडू टाकायचं असेल तर शनिवारीही झाडू बदला, ते कोणीही पाहणार नाही. जर घरात कोणी नसेल तर घरात रिकामी जागा राहणार नाही. जर गोड चंदन असेल किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात असेल तर ते स्वच्छ भरून पाण्यात टाकण्याची काळजी घ्या, कारण गोड समुद्र म्हणजे समुद्राची आई लक्ष्मी. अरे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मी मानतो की लक्ष्मी मातेचे आणि मिठाचे खूप जवळचे नाते आहे. म्हणून मिठा जेव्हा तुमचे पाय रिकामे असतील तेव्हा असे ठेवू नका, कारण लक्ष्मीलाही राग येतो. संध्याकाळी रिकामे पडू देऊ नका. म्हणजेच पुढील 3 गोष्टी पेटवताना नवीन मिठाई, झाडू, पैसे किंवा फक्त 3च कोणालाही द्या. लक्ष्मीला फक्त इतर गोष्टीच देता येतात. संध्याकाळी लक्ष्मी शोधण्याची वेळ असते, त्यावेळी लक्ष्मी म्हणजे पैसा घराबाहेर पडला पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला गायीपासून दही, दूध किंवा इतर गोष्टी मिळतात. गाय ही देखील लक्ष्मी आहे, म्हणून संध्याकाळी कोणालाही काहीही देऊ नका. संध्याकाळी कोणालाही कचरा देऊ नका. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा किंवा कचराकुंडी बाहेर काढू नका. घराचे दार बंद करू नका. देवी लक्ष्मी तिची प्रगती का थांबवते याची नवीन कारणे आहेत. सकाळी लक्ष्मी नेहमी स्थिर राहावी यासाठी तिने कोणते उपाय करावेत? फरशी स्वच्छ करणे आणि पाणी गोड करणे. फरशी स्वच्छ करण्यासाठी हळद आणि गोमूत्र घालून असे पाणी तयार करा. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होईल आणि त्यामुळे घरात देवी लक्ष्मीचे वास राहील. घराचा मुख्य दरवाजा, वरचा दरवाजा स्वच्छ करा आणि दररोज सकाळी स्वच्छ पुसून घ्या. पूजा केल्याने घरात देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. यामुळे घराची दिशा नेहमी ईशान्य दिशेला असावी, म्हणजेच जड वस्तू योग्य दिशेने ठेवावेत. घरात तुटलेल्या वस्तू किंवा सैल कपडे ठेवावेत.
नवीन कपडे घालू नयेत. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर म्हणून नैवेद्य दाखवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेली कोणतेही उत्पादन दान करणे. असे करण्याने कारण असे आहे की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने तुमचे पूर्वजही संतुष्ट होतात आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीमध्ये तुम्हाला कितीही अडथळे आले तरी तुमचा मार्ग मोकळा होतो. देवी लक्ष्मी स्थिर राहते आणि तिचे प्रियजन आनंदी असतात. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात मोठा मार्ग आहे जो सांगितलेला आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. खीर बनवा आणि लक्ष्मीला अर्पण करा. यानंतर तुम्ही एका वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना फळे दान करू शकता. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. तुम्ही हे सलग 21 शुक्रवारी करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि तुम्हाला कर्जापासून मुक्तता मिळते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी लक्ष्मी पूजा करा. वस्तू तुमच्याकडे ठेवा आणि शुभेच्छा मिळवा. विवाहित महिलांना दैव्य केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते आणि घरात कोणतीही आर्थिक किंवा आर्थिक समस्या येत नाही. तुम्हाला कमीपणा वाटत नाही. तुम्हाला कमीपणा वाटत नाही. तुम्हाला त्याच्याशी काहीही देणेघेणे नाही. ते नेहमीच असते. तुमच्या घरातील देवघरात श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी. श्रीयंत्रावर अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे म्हटले जाते की श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू कधीही त्यांचे आसन सोडत नाहीत. म्हणून तुम्ही तुमच्या घरात श्रीयंत्राची स्थापना करावी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी स्थिर राहतात आणि त्यांचे आशीर्वादही तुमच्यासोबत असतात. तुमच्या देवघराच्या पूजेमध्ये बसलेल्या माता लक्ष्मीचा फोटो असावा किंवा मगाची मूर्ती असावी, धातूची किंवा चांदीची मूर्ती असावी. तुमच्या कुटुंबातील लक्ष्मीसारख्या महिलेचा आदर केला पाहिजे. मग ते आपली आई असेल, बहीण असेल, बायको किंवा मुलगी. कोणीही घरात स्त्रीला आनंदी करू शकत नाही आणि तिच्या कुटुंबात यशस्वी होऊ शकत नाही. सकारात्मकतेपासून मुक्त होण्यासाठी किंवा सर्व उपायांसह दर शुक्रवारी देवी लक्ष्मीचा बीजमंत्र 108 वेळा जप करा. दर शुक्रवारी हे करा. देवी लक्ष्मीच्या कृपेने सर्व त्रास त्वरित दूर होतील. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम शुक्रवारी लक्ष्मी पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम किंवा कनकधारा स्तोत्र वाचावे. धनसंचयासाठी लक्ष्मी किंवा चमत्कारिक पठण केल्याने चांगले फायदे मिळतात.
वाईट आत्म्यांना पराभूत करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख आणि समृद्धी मिळते. जर घरात किराणा भरला असेल तर तो शुक्रवारी भरला जातो, कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा आवडता दिवस आहे. शुक्रवारी सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीला कमळ आणि किन्नाची पूजा केली जाते. लक्ष्मीची आवडती फुले लक्ष्मीची लाल फुले आहेत. लक्ष्मी आपोआप कमळाच्या फुलात बसते. लक्ष्मी पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाची फुले ठेवा आणि ती लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख आणि समृद्धी येईल आणि प्रगतीचा मार्ग सुरळीत होईल असा विश्वास आहे. लक्ष्मी पूजा करताना लक्षात ठेवा, सर्वप्रथम तुम्ही 4 कापूर आणि 2 लवंगा घ्याव्यात. त्यानंतर त्यावर 4 कापूर आणि लवंगा घालाव्यात आणि लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद लवकर येईल आणि घरातील नकारात्मकता नष्ट होईल. काही नियमांचे पालन केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमीच वास करते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेतल्याने तुमच्या आर्थिक समस्या हळूहळू दूर होतात. पैसे कमवण्याचे मार्ग खुले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.